हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत एक असा उपाय शेअर करणार आहे ज्याची गरज प्रत्येकालाच पडू शकते. म्हणजे तुम्ही जर सुखी असाल, आनंदित असाल, तुमचं सगळं अगदी छान छान होत असेल तर ती गोष्ट प्रत्येकालाच सहन होईल अशी नसते. कधी कधी काय होतं की समोरच्याची बघण्याची दृष्टी चांगली असते, पण दृष्टी चांगली असूनसुद्धा त्याची नजर लागते कधी कधी. तर ती नजर लागू नये म्हणून तुम्ही नवरात्रीत कोणता उपाय करू शकतात ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब अजून केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघत राहा, कारण हा उपाय अगदी सोपा आहे. तुमच्या घरात उपलब्ध असलेल्या गोष्टींपासून तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि उपायसुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग त्यासाठी आपल्याला लागणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे नागिनीचं पान आणि केशर. नागिनीचं पान म्हणजे जे तुम्ही खायचं पान असतं, जे आपण प्रत्येक पूजेमध्ये वगैरे वापरत असतो, तर ते नागिनीचं पान आणि केशर तुम्हाला एक छोटी डबी घ्यायची आहे आणि अगदी चार पाच सहा काड्या वगैरे जरी तुम्ही वापरल्यात तरीसुद्धा चालू शकतं. हाच उपाय तुम्ही सेम एक नागिनीचं पान आणि त्यावरती मोहरीचं तेल दोन्ही बाजूंना लावून सुद्धा करू शकताय. पण मी आत्ता तुम्हाला केशरचा उपाय सांगते. तर तुम्हाला एक नागिनीचं पान घ्यायचं आहे, त्यावरती अगदी थोडंसं केशर ठेवायचं आहे आणि तुम्ही जिथे नवरात्रीची पूजा मांडलेली असेल किंवा तुमचं देवघर असेल तिथे देवीचा फोटो असेल त्यासमोर ठेवायचा आहे. आणि त्यासमोर तुम्हाला माता नवदुर्गा स्तोत्र जे आहे आपलं ते पठण करायचं आहे. ते तुम्हाला पठण करता आलं तर ते करू शकताय, वाचून घेऊ शकताय, किंवा जर तुमच्याकडे पुस्तक वगैरे काही नसेल तर तुम्हाला ते गुगलवरती सुद्धा अगदी इझिली अवेलेबल होऊन जाईल, किंवा ते नसेल तर तुम्हाला यूट्यूबवरती सुद्धा बरेच असे व्हिडिओ मिळतील की ज्यामध्ये संपूर्ण ते ऑडिओ तुम्हाला ऐकायला मिळतो, ते तुम्ही ऐकून त्यांच्या मागे सुद्धा म्हणू शकताय. तर एक नागिनीचं पान घेऊन त्यावरती केशर ठेवून आणि ते तुम्ही तुमच्या देवाच्या फोटोसमोर ठेवून नवदुर्गा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा तुम्ही ते करू शकता. एक वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा, जितक्या वेळा तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही ते पठण करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर ती पूजा तुम्ही ज्या दिवशी करता त्या दिवशी ते तसंच ठेवा. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ते एखाद्या मंदिरात किंवा नदीमध्ये प्रवाहित करून देऊ शकताय. तर हा अगदी साधा सोपा मस्त असा उपाय आहे जो प्रत्येकजण करू शकतोय. नागिनीचं पान प्रत्येकाला अवेलेबल होऊ शकतं, त्यानंतर केशर प्रत्येकजण अवेलेबल करू शकतो, नवदुर्गा स्तोत्रसुद्धा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळून जाईल. तर हा अगदी साधा सोपा उपाय तुम्ही करून बघू शकताय. यामुळे काय होतं, तुमच्यावरती लागलेला नजर दोष कमी होतो.
मी जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की बघणाऱ्याची नजर म्हणजे म म्हणणारा जरी असेल की किती छान, किती सुंदर होते तिचं, किती चांगलं होतं तिचं, बघ ना तिचं घर किती सुंदर आहे, बघ ना ते किती आनंदात राहतात, हे समोरचा बोलणारा बोलतो. पण कुठेतरी चांगला चांगली नजरसुद्धा कुठे तरी कोणत्या तरी स्वरूपात ती वाईट होऊन आपल्या सुख समाधानाला विस्कळीत करू शकते. त्यामुळे मला असं वाटतं आहे की हा अगदी छोटे छोटे उपाय असतात जे मी तुमच्यासोबत नवरात्रीमध्ये तुम्ही कोणते उपाय करू शकताय ते मी शे शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब तर करायचंच आहे, पण व्हिडिओला लाईक करून कमेंटसुद्धा करा की हा उपाय तुम्ही करणार आहात की नाही. तर तुम्हाला हा उपाय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि आपली जी देवी माता आहे तिची कृपा तुमच्यावर सदैव असू दे, तुमचं सगळं चांगलं होऊ दे, सुखसमाधानात असू दे आणि तुमच्यासोबत माझंही तितकंच चांगलं होऊ दे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं देवपूजा करत राहा, स्वामी सेवा करत राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.